जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या शमिभा पाटील यांच्या विरोधातील आमरण उपोषण गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजता मागे घेण्यात आले असून निसर्ग तृतीयपंथी फाउंडेशनच्या सदस्यांनी सुरू केलेले हे आंदोलन अखेर लहुजी शक्ती संघटनेच्या मध्यस्थीमुळे स्थगित झाले आहे. दरम्यान दोन्ही गटामध्ये आता भविष्यात कुठलाही वाद होणार नाही असे आश्वासन यावेळी लहुजी शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रमेश कांबळे यांनी यावेळी दिले आहे. यावेळी पोलीस अधीक्षक यांच्याशी सकारात्मक चर्चा केल्यानंतर बाजारपेठ पोलीस स्टेशन भुसावळचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्याशी चर्चा केल्यानंतर दोनही गटामध्ये आता भविष्यात कुठलाही वाद होणार नाही याबाबत समझोता करण्यात येणार असून हे आमरण उपोषण अखेर मागे घेतले आहे. आज लहुजी शक्ती संघटनेचे संस्थापक रमेश कांबळे, लहुजी शक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सागर अंबुरे, नामदेव मोरे तसेच आमरण उपोषणकर्ते राखी सूर्यवंशी, रेश्मा पठाण, आशू बाविस्कर, सारिका सावडे, रुपाली, भावना निकम, सोनी पाटील, तारा कुवर, निकिता जान, खुशी जान, पूनम जान, जान्हवी जान, भरत मंदिरवाले यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. हे उपोषण अखेर आज मागे घेण्यात आले आहे. या संदर्भात राखी सूर्यवंशी व आशू बाविस्कर व लहू शक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश कांबळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मी 2 दिवसापासून निसर्ग तृतीयपंथी फाउंडेशन विकास फाउंडेशनला घेऊन बसलेली होती. माझ्या संस्थेच्या माझ्या गुरु लोकांना, माझ्या गुरु भावांना 2 दिवसापासून मी इथे GS ग्राउंडला शिवाजी पुतळ्याजवळ घेऊन बसलेली होती आणि इथं माझं 2 दिवसाचं उपोषण झालेलं आहे. जे शमिभाबद्दल, जे शमिभा पाटील आमच्यावर खोटे नाटे केसेस करत आहे, आमच्या हद्दपारची नोटिसा काढत आहे आणि वारंवार पोलीस लोकांवर वेगवेगळे दबाव टाकत आहे, त्यामुळे आम्हाला त्रास होण्यामुळे आम्हाला आज कांबळे दादा मिळाले. कांबळे दादांनी आम्हाला या माझ्या काही बहिणींना SP साहेबांसोबत घेऊन जाऊन काही चर्चा केलेली आहे. त्या चर्चेवर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि मी कांबळे दादांच्या हाताने माझं उपोषण तोडलेलं आहे. बस मला असं वाटतं की रोडावर मला माझा बाप मिळाला आणि असंच आम्हाला सर्वांनी सहभाग करावा.
मागे घेताय उपोषण?
हां, मी कांबळे दादांच्या बोलण्यावर माझं उपोषण मागे घेते.
जय हिंद, जय भारत, जय भीम. मी आशिष रावण बाविस्कर, रहिवासी, भुसावळ मी रहिवासी आहे. SP सरांकडे आम्ही गेले होते. SP सरांनी आमच्यासोबत काही चर्चा केली, त्याच्यात पण आम्ही राजी झाले. अजून आमचं उपोषण जे काही होतं ते दादांच्या मागण्यांना, जे काही आमच्या पण काही मागण्या होत्या ते पण आमनं ते पूर्ण झाल्या, त्याच्यामुळे आम्ही मागे घेत आहे. जय भीम, जय संविधान.
विषय असा होता की यांच्याकडे आम्ही येऊन बसलो, त्यांनी जी घटना घडलेली आहे त्या घटनेबद्दल आम्हाला बरंचसं काही कथन केलं. त्या कथन केल्यामुळे आम्हाला असं वाटलं की यांच्यावर अन्याय आहे आणि तो अन्याय आपण यांचा होऊ देणार नाही. यासाठी मी त्यांना आश्वासन एवढंच दिलं की साहेबांकडे जाऊ, साहेबांना ते सर्व घटनाक्रम सांगू आणि याच्यापुढे तुमचं भांडण होणार नाही. यासाठी आपले जळगाव जिल्ह्याचे SP साहेब यांनी देखील सहानुभूतीपूर्वक या लोकांचं भांडण होणार नाही अशातून यांनाही तंबी देण्याचं ठरवलं आणि म्हणून भुसावळचे बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा करून आम्ही पण बोललो आणि आम्ही सांगितलं की बाबा आजचं उपोषण मी यांचं सोडून देतो, तुम्ही भुसावळला कोणत्या दिवशी बोलवता ती तारीख द्या, दोघं पार्ट्या दोघं ग्रुप समोर आणा, यांचं भांडण समझोता करून देऊ, एवढी मी विनंती केलेली आहे. आणि म्हणून आज रोजी मी त्यांना सांगितलं की याच्यापुढे तुम्ही भांडणं तंटे हे मिटवून टाका, जर असं काही झालं तर आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. एवढं बोलून माझ्या लहुजी फुले शाहू आंबेडकर या संघटनेच्या वतीनं आज आम्ही यांच्या उपोषणाला पाठिंबा तर दिलाच, परंतु त्यांना ही मदत पण केली आणि SP साहेबांना भेट करून हा त्यांचा विषय मोडीत काढलेला आहे. उद्याच्या दिवशी त्यांच्यावर जे खोटे नाटे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांना जो तडीपारीचा विषय आहे, हे काही गुन्हेगार नाही आहेत असे आपण यांचा तपास केलेला आहे आणि म्हणून उद्या तडीपारीचे जे यांचे प्रस्ताव असतील ते संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करून यांच्यावरचे जे गुन्हे आहेत किंवा तडीपारीचे जे आदेश आहेत ते आपण काढण्यासाठी मदत करणार आहोत. माझं नाव रमेश कांबळे, मी लहुजी शक्ती लहुजी शाहू फुले आंबेडकर या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष असून माझे जे जिल्हाध्यक्ष आहे सागर आंबोरे, आमचे जे सल्लागार आहेत महाराष्ट्र प्रदेशचे नामदेव मोरे, हे पण आमच्यासोबत होते आणि म्हणून आम्ही हे मध्यस्थी करून त्यांना सहानुभूतीपूर्वक हा विषय मोडीत काढू बा असं आमचं ठरलेलं आहे.